नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहे कांदा पराठा. तुम्ही खाल्ला असाल बटाटा पराठा, पनीर पराठा. आज आपण बनवणार आहे आगळा वेगळा कांदा पराठा. चला तर मग चालू करूया रेसिपीला. एका वाटीमध्ये मी एक मीडियम साईजचा कांदा आणि बारीक मिरची चिरून घेतली. आता त्यामध्ये घालूया मसाले. थोडंसं मीठ घालूया, थोडीशी कस्तुरी मेथी, काश्मीरी लाल मिरची, अर्धा चमचा जिरा पावडर, थोडीशी कोथिंबीर, चाट मसाला थोडा, थोडीशी धना पावडर आणि हे सर्व आता आपण मिक्स करून घेऊया. बघू शकता, हे मिक्स करून घेतले सगळं आपण. कणकीचा गोळा घेऊया. ह्या गोळ्याची छोटीशी पहिला पारी लाटून घेऊया. एवढीशी मी लाटून घेतली पारी. आता ह्यामध्ये घालूया आपण कांदा. चला तर मग आणि ह्याची आपण आता चुंबळ करून घेऊया, म्हणजे गोळा करून घेऊया व्यवस्थित. बघू शकताय आपण असा गोळा करून घेतलाय. आता लाटून घेऊया व्यवस्थित, अबदार लाटून घ्यायचंय. गोळा लाटून घेतलाय बघा आपला. आता हे तव्यामध्ये घालायचं. तव्यामध्ये पहिल्यांदा आपण तेल घालून घेऊया आणि ह्यामध्ये आता टाकूया कांद्याचा पराठा. पलटी करून घेऊया. बघू शकता कसा दिसायला आपला पराठा, खूप छान लागतो, एकदम टेस्टी. बटाटा पराठ्यापेक्षा, पनीर पराठ्यापेक्षा हा कांदा पराठा एकदा नक्की करून पहा. एकदम कुरकुरीत चांगला भाजून घ्यायचा व्यवस्थित उशीरपर्यंत, बारीक गॅस करून. पराठा आपला तयार झालाय. आता प्लेटमध्ये काढून घेऊया. मी घेला घेतलाय खरडा म्हणजे ठेचा, शेजवान चटणी. आता ह्यावर ठेवूया बटर. बघा आपला पराठा तयार झालाय. असा एकदा पराठा करून पहा, खूप छान लागतो. तुम्ही दह्याबरोबर सुद्धा पराठा खाऊ शकता. एकदम घरातल्या साहित्यामध्ये होणारा पराठा आहे हा. कांदा, मिरची, चाट मसाला सगळं सर्व साहित्य आपल्या घरामध्ये असतं. एकदम झटपट होणारा पदार्थ आहे हा. असंच आपलं चॅनल पाहत राहा. धन्यवाद. माझ्या रेसिपी तुम्हाला बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका बरं का.